हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता आम्ही आहे मिरज शासकीय कॉलेजच्या बाहेर. माझा मोठा मुलगा म्हणजे वेदांतचं ॲडमिशनला आलो होतो आम्ही. त्याचा ऑप्शन फॉर्म भरायचा होता. सो आणि कॉलेज आहे तसं, पण बिल्डिंग थोडीशी जुनी आहे. वेदू, काय ॲडमिशन कुठं पाहिजे त्याला? शासकीय कॉलेज म्हणजे सरकारी कॉलेजमध्ये नको आहे त्याला. जिथं त्याच्या मित्रांनी वगैरे घेतले ना तिथं ॲडमिशन पाहिजे त्याला. आणि आमच्या कारभारांची जर काय जाईल तिथं गडबड गडबड म्हणजे काय विचारायचं नाही, एवढी गडबड.
मॅगी मॅगीची व्हिडिओ दाखवू का?
नाही, मी ओट्स करून खाणार आहे.
किड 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 त्यात.
मी ओट्स करून खाणार आहे.
किड नाही तुला उलट्या चौराला दाखव.
माझ्यापेक्षा जास्त माझ्या युट्यूब पेमेंटची वाट बघणारी माणसं.
उडी.
सपोर्ट झिरो, सपोर्ट तुम्हाला झिरो मिळणार, पण पेमेंटचा वाट मात्र किती बघताय बघ एकदा आतुरता. वेदू, कधीतरी एखाद्या वेळेस कॅमेरा धरून व्हिडिओ कर म्हणल्यावर करत नाहीस, आणि आता पेमेंटची अपेक्षा लगेच पार्टी कधी देणार, हे कधी करणार. हा, कधीतरी व्हिडिओ त्यांना करावं की जरा मम्मीचं
कॅमेरा धरलो ना.
धरायचं की जरा. यांचं तर काय झिरो सपोर्ट. मोबाईल मी माझ्या पैशाने घेतला आणि यांचं काय डायलॉग.
होय. तुझ्या बाबांनी दिले का मोबाईल तुला?
बाबाने दिला असता तर मला तेवढा आनंद झाला नसता जेवढा तुम्ही दिल्यावर झाला असता.
मी दिले पैसे आयफोनला.
ऐका, हप्ते मी भरायला इथं अजून अजून 6 महिने हप्ते आहेत माझ्या मोबाईलचे.
पिगणी मी भरले.
चल चला, असं कॉमेडीचा विषय राहू दे बाजूला. तर आज संडे आहे, संडेचं थोडंसं बघूयात काय काय प्लॅनिंग होते पुढं. करून आलेलं एक प्लॅनिंग आणि होतं एक, ते सगळं ह्या माणसांमुळे. जे काय ठरवते ना त्याचा बट्ट्याबोळ करायचं काम ह्या माणसाचं आहे आमच्या घरामध्ये. तर असो, चला, नागपंचमी आहे, मला साडी पाहिजे. होय, श्रावण महिन्यात बायकोला बांगड्या साडी ते घ्यायचं असते. घेणार की नाही विचार चालू आहे. सिरियस टॉपिकवर बोलत आहे ना सध्या.
तर घरातूनच येताना ना आमचं ठरलं होतं की जेवायला जायचं बाहेर, कारण पालवी हॉटेल म्हणून बऱ्याच दिवसांपासून ऐकत होते, एक 2-3 वर्ष झालं, पण जाणं झालं नव्हतं, कारण आम्ही जास्त करून व्हेजला जात नाही, नॉनव्हेजला जातो, पण श्रावण आहे म्हणलं व्हेजलाच जाऊयात. तर सगळ्यात आधी स्टार्टरला मागवलं पनीर क्रंची असं काहीतरी नाव होतं त्याचं. त्यानंतर ना पनीर अंगारा मागवलं, नान आहे आणि तिथलं जे स्पेशल आहे पालवी स्पेशल तर ते घेतलं होतं. असं काही जेवण होतं, तर जिरा राईस घेतलं होतं शेवटी. तर सिम्पल असं मी शूट केलेलं आहे, कारण मला पब्लिकमध्येच शूट करणं थोडंसं लाजीरवाणं वाटतं. तर येताना जर पावसाची ते हे आहे ना सर आली जोरात, आणि ते पाऊस जो आहे तो कंटिन्युअली असा चालूच होता बघा. तर काही केल्या पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता आणि पावसाचं वातावरण असं झालेलं की अंग पूर्ण गारटून गेलेलं, खूप थंडी वाजत होती.
तर फायनली घरी आलेलो आहे आणि आता थोडीशी शॉपिंग केलेली आहे, ते शेअर करते तुमच्यासोबत. एकदम हलकी फुलकी आहे.
सगळ्यात आधी तर फुलं घेतलेली आहेत, कारण उद्या श्रावणी सोमवार आहे पहिला आणि भावाचा पण उपवास आहे उद्यापासून. त्यानंतर हे दोन वस्त्र घेतलेले आहेत, जे की मी बऱ्याच दिवसांपासून घ्यायचं होतं. मोठं पण होतं माझ्या, मला घ्यायचं होतं, पण तिथं भेटलं नाही मला ते. आता त्यानंतर उद्या आहे नागपंचमीचा पहिला दिवस, म्हणजे भावाचा उपवास आहे. सो नागोबा पण घेतलेले आहेत, तर इथे नागोबा पण आणलेले आहेत. आणि आज ना मला केळीच्या झाडाची वटी भरायची आहे, सो थोडंसं सामान आणलेलं आहे ते. तर ही वस्त्रमाळ आहे. त्यानंतर ना ह्या बांगड्या आहेत, केळीच्या झाडासाठी लागतात त्यावाल्या. ओटीचं सामान आहे. आता श्रावण महिना सुरू होतोय, म्हणजे झालाय आता, हा श्रावण महिना सुरू झालाय आणि बायकांचे सण वगैरे चालू झाले. आता परवा दिवशीच नागपंचमी आहे, तर उद्या भावाचा उपवास आहे, तर बांगड्या पण आणलेल्या आहेत मी. किती महाग झाल्या आहेत बांगड्या आता. शक्यतो मला काचेच्या बांगड्या आवडत नाहीत, पण अशा सणावाराला कधी कधी घेते आणि घालते आणि ते तशाच ठेवते. तर इथे बघू शकते अशा वाल्या घेतलेल्या आहेत, 100 रुपयाला डझन. तर एवढी शॉपिंग केली होती. आता थोडंसं पावसानं तोंड उघडलेलं आहे, तर मला जायचं आहे केळीच्या झाडाची वटी घालायला आणि ती केळी पिकून पडायला लागलेली आहेत, मग पटकन तोडून पण आणायचे आहेत. तर थोडंसं रस्त्याचं काम चालू होतं तिकडे, त्यामुळे तिकडे जाणं झालं नव्हतं मला. पण आता साडी वगैरे चेंज करते, दुसरी साडी वेअर करते आणि मग निघते. सो चला कंटिन्यू. तर आता ना सगळी साडी वगैरे चेंज करून घेतली आणि थोडासा कंटाळा आलेला, तर बसले होते. तर आता जायचं आहे मला केळीच्या झाडाला ओटी घालायला. सर चला प्रिपरेशन करून घेऊयात. तर केळीच्या झाडाला मी साडी ना खूप आधीच आणून ठेवली होती, जी की आहे ही वाली ग्रीन कलरमध्ये, ते की आपण नेसायची असते. तर चला दाखवते तुम्हाला मी. आणि हा वाला ब्लाऊज पीस तो देखील आपणच वेअर करत असतो, म्हणजे बाहेर कुणाला द्यायचा नसतो.
तर आता ना मी जी केळीची झाडाची वटी घालायची होती तर त्याची तयारी करून घेत आहे. सगळ्यात आधी कापूर अगरबत्ती ठेवून घेतली, साखर आणि भिजवणे म्हणजे हरभऱ्याची डाळ पाण्यात भिजवलेली ती घेतलं, दही भाताचा नैवेद्य घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडीशी फुलं घेतली आणि जे वटीचं सामान होतं ना ते सुद्धा काढून घेतलं, ब्लाऊज पीस घेतला आणि साडी जी नेसवायची होती तर ती घेतलं, नारळ एक घेतला होता आणि कापसाच्या वाती फक्त तुपामध्ये बुडवून घेतल्या होत्या, कारण हे बुट्टीमधून मला शेतामध्ये न्यायचं होतं. तेल तूप घेतलं असतं तर ते सांडलं असतं, फक्त वाती तुपामध्ये बुडवून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. आणि पाणी काय शेतामध्ये होतंच. आणि मुख्य म्हणजे मी तांदूळ विसरून गेले होते, मला ते खूप म्हणजे हे वाटलं, कारण की काही केलं ते आठवलंच नाही मला. तांदूळ ओटीचं पाकिट जे असतं तर ते घेतलं होतं मी, पण ते किचन ओट्यावर तसंच राहिलं. तर हा या रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे मला 15 दिवस झाले शेताकडे येता येत नव्हतं. तर तुम्ही ते बघू शकता, हे कुत्रं आहे ना आम्हाला भुकत होतं, कारण मी पहिल्यांदाच अशी चालत चालले होते शेताकडे आणि शेत जे रस्त्यापासून ना थोडंसं लांब आहे.
आलो आम्ही शेतात केळाच्या झाडापाशी, तुम्हाला दाखवते आता केळांची अवस्था काय झाली ते. पटकन साडी नेसून मोकळं व्हायचंय मला, कारण आता संध्याकाळची वेळ आहे. सो चलो बघू शकतोय केळ.
गाडीवर गेलं तर अगदी 5 ते 10 7 मिनिटात आपण पोचतो शेतामध्ये. चालत जायचं म्हणलं की त्याच रस्त्याला आपल्याला जायला कमीत कमी 20 मिनटं लागतात. तर असो, ज्या झाडाला पहिल्यांदा केळी लागलेली असतात त्याच झाडाला आपल्याला साडी नेसून त्याची ओटी घालावी लागते. तर सगळ्यात आधी ना साडी नेसून घेतली आणि पटकन साडी नेसवल्यानंतरनं तर ओटी जी आहे तर ती मी ब्लाऊज पीसमध्ये घालून मग ते झाडाला अशी बांधून ठेवली वरच्या साईडला, कारण आमच्यासोबत ना ते मागं लागलेलं कुत्रं होतं ना, तिथंच आणखीन एक कुत्रं होतं, तर ते आमच्याबरोबर आलेलं मागं लागून आणि ते कुत्रं ना काही केल्यास जात नव्हतं. तर मी इकडे साडी नेसून घेत होती. मच्छर इतके होते ना, भयंकर मच्छर होते आणि ते ना भरपूर चावले. मला पहिलाच मच्छरची ॲलर्जी आहे, म्हणजे मच्छर चावले ना मला गांध्या उठतात. तर आणि त्यानंतर साडी नेसून घेतली. तर हे वालं कुत्रं बघू शकताय तुम्ही, हे आमच्या मागं लागून आलं होतं आणि ते काही केलं जात नव्हतं. तर हे मग केळी जी आहेत ना त्या पिकून पिकून अशा खाली पडायला लागल्या होत्या, त्यामुळे नाही त्या रस्त्यामुळे जाता पण येत नव्हतं. मग ठरवलं शेवटी चला चालत का होईना जाऊयात, कारण बरीच केळी जी आहे तर ती खाली पडली होती आणि ती कशी खाता पण येत नव्हती. आणि दुसऱ्याने आमचे नंदबाई आहेत ना, तर त्यांनी पण खाल्ले नव्हते. ते इथं लक्ष्मीचं मंदिर आहे, म्हणजे देव असतं शेतामध्ये, तर तिथे ते ठेवून देत होत्या. तर असं म्हणलं आता किती तर खराब करायचं ना, तर चला म्हटलं पटकन ओटी घालून. आज दिवस पण चांगला होता, रविवार होता. खरं तर मी गुरुपुष्यामृत दिवशीच ओटी घालणार होते, पण रस्ता इतका भयंकर बंद होता ना तो की जाणं येणंच होत नव्हतं. त्यामुळे आज थोडीशी पायवाट तरी होती, ती पण नव्हती वाट. मग आणि त्या दिवशी अमावस्या पण होती, त्यामुळे मग त्या दिवशी स्किप केलं आणि आज भरायला घेतलेलं आहे. तर ही नागवेलीची पानं जी आहेत तर ते आमच्या दारातल्या वेलीचीच आहे, त्याचे वेल एखाद्या दिवशी मी तुम्हाला शेअर करेन. तर सगळ्यात आधी पानावर भिजवून ठेवले आणि दही भात ज्यावेळेस मी उघडलं तर ते कुत्रं वासाने ना पटकन आलं आणि ते खायला सुरू केलं. मी पण हाणलं नाही, असू दे म्हणलं आता ते काय मोकं जनावर आहे, खाते तर खाऊ दे, शेवटी किती केलं तरी ते खाणारच होतं. तर म्हटलं खाते तर खाऊ दे, त्याला हाणलं तरी पण जात नव्हतं ते ॲक्च्युली. मग खाते तर खाऊ दे म्हटलं शौर्याला मीच. शौर्य व्हिडिओ करतात त्यामुळे तो खूप शेक करत आहे व्हिडिओला. तर भिजवणे घातलं, त्यानंतर हळदी कुंकू व्हायला फुलं वाहिली, थोडीशी साखरसुद्धा घातली, त्यानंतर अगरबत्ती कापूर लावून घेतले, दिवे लावून आरती करून घेतली. हे सगळं करत असताना मच्छर इतके चावत होते ना मला, तर इतकं मला हे वाटत होतं. तर हे बघू शकता केळीची घडत पूर्ण तयार झालेली आहे, याचे तर निम्मे केळी पडलेले सुद्धा आहेत. साडी ब्लाऊज पीस ओटी जी आहे तर ते मी तिथंच ठेवून आली होती. दुसऱ्या दिवशी मिस्टर जे आहेत ते सकाळी जाऊन घेऊन येणार होते. तर पूर्ण जे साडी आहे ना ती अशा पद्धतीने मी तिथे वेअर केली होती. आणि त्या झाडाच्या म्हणजे जिथे मी साडी घातली होती ना त्याच्या वरच्या साईडला एक गांजणीचं घर होतं, त्यासुद्धा गांजण्या खूप भयंकर चावतात. आता केळी बघू शकता खूप पिकायला लागलेले आहेत. तर असो चला अशा पद्धतीने मी वेळ शेअर केलेला आहे.
तर जस्ट केळ्या झाडाची ओटी भरली, पण डासाने सगळं फोडून काढलं, बघू शकता इकडे. तर परवा जो मी घेवडा लावला होता ना तर छान उगवलाय मस्त. तर इथे बघू शकता हे.
1 2 3 4 सरी तर उगवले छानपैकी. जेवढं घातलं होतं ते सगळं उगवलेलं आहे.
तर परवा एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं बघा, मी काळे हुलग्याचे बी लावत आहे म्हणून, तेच हे आहेत, ते उगवलेले आहेत पूर्णपणे. तर एकही बी चुकला नाही, सगळे उगवलेले आहेत, छान वाटते. आणि ही वांग्याची रोपं वगैरे सगळी छान बसलेली आहेत. सगळी मेथी, शेपू, कोथिंबीर, वांगी, मिरची, भेंडी, गवारी एवढे व्हेजिटेबल्स मी आता शेतामध्ये लावून दिलेले आहेत. आता आणखीन लहान आहे ते, येतील थोड्या दिवसांनी. तर येता येताना तिथे बेलाचं झाडसुद्धा होतं, तर थोडीशी बेलपत्री पण घेतली, कारण उद्या सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी बेल ना तोडत नाहीत, तर आदल्या दिवशीच आपल्याला ते तोडून ठेवावे लागतात. तर असो, आजच्या व्हिडिओचा एंड जो आहे ना तो मी इथेच करते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मुख्य म्हणजे माझ्या बाजूला जे बेल आयकॉन दिसते त्याला क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट.